नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज आपल्या एपिसोडमध्ये आपले सर्वांचे लाडके body building and physique sports असोसिएशनचे उपाध्यक्ष, पुणे जिल्हा, मान्य श्री रामचंद्र गणपत बराटे, ज्यांना आपण प्रेमाने राम सर असं म्हणतो. सर नमस्कार.
नमस्कार.
त्रिमूर्ती जिमचे सर्वे सर्वा. आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ जिम संदर्भात किंवा व्यायाम संदर्भात बऱ्याचशा गोष्टी. तर चला, आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायचंय की तुम्ही जिम या क्षेत्रात किंवा व्यायाम या क्षेत्रात कसे आला किंवा तुमचं काही इतिहास आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी आमच्या आजोबाला खूप व्यायामाचे छंद होता, म्हणजे आवड होती. त्यांना असं वाटत होतं की आपल्या कोणत्या ना कोणत्या पोरांनी की पैलवान व्हावं. हां, तसं आमचे चुलते तुकाराम बराटे हे पण नावाजलेले पैलवान होते. त्यांनी पण बऱ्याच कुस्त्या जिंकल्या. पण त्यांच्यानंतर अजून कोणतरी व्हावं म्हणून ते आम्हाला त्या क्षेत्रात वळत वळत होते असे.
तुमचा वारसा चालू व्हावा असं वाटत.
आणि तसे पहिल्यापासून आम्हाला म्हणजे आमच्या आजोबाला, आमच्या चुलत्यांना, वडिलांना आणि आम्हाला पण व्यायामाचा खूप छंद आहे पहिल्यापासून. मग तेव्हापासून आम्ही व्यायामाच्याच ह्याच्यात गेलेलो आहे आम्ही.
पूर्वी तुमचा म्हणजे वडिलांचा किंवा आजोबांचा व्यवसाय काय?
ते शेतकरी होते. हां.
पुण्यातच तुमची शेती.
मग आम्ही प्रॉपर पहिल्यापासून म्हणजे आमच्या आजोबा पजोबापासून आम्ही कर्वेनगर ह्याच ठिकाणीच आमची शेती बीती पण सर्व तिथंच होती सर्व. हां.
मग तुम्ही शेतकरी, मूळचे शेतकरी म्हणायचं.
अच्छा.
मग कर्वेनगर भागामध्ये सर्वात पहिली जिम तुमचीच?
तशी दुसरी जिम आहे आमची कर्वेनगर भागात.
बर बर
पहिलं मग पूर्वी आम्ही कसं मग तालमीत जायचो, तालीम व्यायाम करायचो. पण हळूहळू आता ते जिमकडं लोक मुलं जायला लागली होती.
बर
मग थोडे थोडे पोरं आम्ही आमच्या आमच्या घरावरच म्हणजे आमचं टेरेसवरच आम्ही व्यायाम करायचो सगळे 10-12 जण पोरं पोरं. मग थोडा विचार केला की आपण एक जिम टाकून बघू म्हणलं. मग तेव्हापासून मी जिम स्टार्ट केली. ती 1996ला जिम स्टार्ट केली मी.
1996 म्हणजे जवळपास 30 वर्ष होतात.
96मध्ये. 28, 27, 28 वर्ष झाले.
बरोबर. 30 वर्ष म्हणजे तुम्ही या क्षेत्रामध्ये आहात. <clears throat> तर तुम्ही काही स्पर्धा खेळल्या का राज्यस्तरीय?
तसं नाही, मी जिल्हास्तरीय खेळलेलो आहे, फक्त बॉडी बिल्डिंग केलेली आहे अशी.
बर.
हां, पण असं जास्त खेळू नाही, कारण त्यावेळेस कसं होतं की आहाराचं जास्त काय माहीत नसायचं, डाईटचं काय काहीच माहीत नसायचं, काय नव्हतं.
बरोबर. गायडन्स तेवढं प्रॉपर नव्हतं.
हां, आपलं काय सुख, आपलं घरातलं काय चटणी भाकर असेल तेच खाऊन करायचो व्यायाम.
बरोबर बरोबर.
हां, असं.
मग जिम करण्यापूर्वी तुम्ही काय करत होते सर?
पहिलं जिम करण्यापूर्वी मी गॅरेजमध्ये काम करायचो. गेलो मी गॅरेजमध्ये जवळ 10-12 वर्ष मी गॅरेजमध्ये काम केलेले आहे.
गॅरेजमध्ये? बर. अरे वा.
हां. स्वारगेट इथं जायचो मी कामाला.
बर.
सायकलीवर जायचो, सायकलीवर यायचो.
अच्छा. गॅरेज करता करता तुम्हाला व्यायामाचा छंद लागला.
मग गॅरेज करता करता मग आपल्या व्यायामाचा छंद होताच.
हो.
मग आम्ही व्यायाम करायचो. मग थोडी कल्पना आली की आपण एक जिम टाकून बघू.
बर.
कारण गॅरेजला पण काय एवढं हे नव्हतं. जाऊन हातपाय काळे करायचे आणि घरी आले की परत ते धुवायचे परत.
बरोबर.
मग जिम टाकायचा प्लॅन केला. मग मग आमच्या तिघा भावांनी मिळून आम्ही एक जिम टाकले.
जिम, मग तोच तुमचा व्यवसाय सुरू झाला.
तोच आमचा व्यवसाय. त्या तिघा भावांनी टाकल्यामुळे आम्ही जिमचं नाव आमच्या त्रिमूर्ती जिम हे नाव दिलं.
त्रिमूर्ती. अच्छा, असं आहे त्या नावाचं एक.
त्यामुळं हां.
बर बर बर. चांगली संकल्पना आहे ती.
हं.
तर आता त्यावेळेस जिमचे उपकरणं किंवा इक्विपमेंट जे काही मिळत होते, तर ते तुम्ही कसे मिळवले?
खूप हां. तेच आता थोडं इकडे-तिकडे पैसे गोळा करूनच केले. कारण त्यावेळेस ते मशनी खूप महाग होत्या आणि तेवढे पैसे पण मग खूप होते आमच्यासाठी.
बरोबर.
हां.
बरोबर, अगदी बरोबर. मग ते तुम्हाला इथं इझिली अवेलेबल झाले का तुम्हाला कुठं बाहेर जावं लागलं?
नाही, त्यासाठी थोडं हिंडावं लागलं, फिरावं लागलं.
बर.
कारण त्यावेळेस जास्त माहीत पण नव्हती, की बाबा हे कुठं मिळतं, काय करतं?
बरोबर.
तर ते शोधून, शोधून मग केले जमा मग.
अच्छा.
हं.
त्यावेळेसची परिस्थिती जिम इक्विपमेंटची आणि आजची जी आधुनिक परिस्थिती, त्यात तुम्हाला किती फरक वाटतो?
आता भरपूर जमीन आसमानचा फरक झालाय.
अरे वा.
हां. त्यावेळेस साध्या अशा मशनी असायच्या, पण आता कसं शास्त्र बरंच पुढे गेले, त्यामुळे नवीन-नवीन मशनी बनतात आता.
बर. बर. मग तुम्ही त्या मशीनी तुमच्या जिम मध्ये लावल्या का?
लावल्या जिममध्ये, केल्या, मग सुरुवात केली.
लावल्या. बर.
ती 1996 मध्ये स्टार्ट केली जिम मी.
बरोबर. आणि आजही जिम चालू?
आजही जिम चालू आहे माझी. म्हणजे जवळ 27-28 वर्ष आली.
पण मग आता बर, आता इतके जिम झाले, मला वाटतं प्रत्येक चौकात एक जिम झाली असं म्हणायला हरकत नाही.
हं. परत आता चौका-चौकात जिम आहे आता. हां.
हा, मग त्यामुळे तुमच्या व्यवसायावर काय परिणाम झाला?
झाला ना परिणाम. आता जागजागी जिम झाल्यामुळे पोरं पसरली. नाहीतर पूर्वी माझ्याकडे फार पिंपरी चिंचवडून पोरं यायची.
हो.
पिंपरी चिंचवड, स्वारगेट, चांदणी चौक, उत्तमनगर, कात्रज, भरपूर लांबून लांबून माझ्याकडे पोरं यायची.
अरे बाप. हो. तर त्यावेळेस तुम्ही जेव्हा व्यायामाचा छंद होता, तर त्यावेळेस तुम्ही डाएटचं कसं करायचं?
डाएटचं म्हणजे आपलं रेग्युलर घरचं काय असेल चटणी भाकर तेच व्हायचं.
बर.
भिजवलेलं कडधान्य, थोडंफार दूध, अंडी, हेच डाएट व्हायचं आमचं.
अच्छा. कारण की आता जे नवीन फॅड आलेले आहे प्रोटीन शेक घेणे, तर ते तुम्हाला त्यावेळेस उपलब्ध होतं का?
हं. नाही, त्यावेळेस आमच्या काळात ते तसलं काहीच नव्हतं.
बर. सगळं घरगुती.
घरगुतीच काय असेल ते आपलं.
बर. पण ते चांगलं का आत्ताच चांगलं?
ते चांगलं पहिलीचं.
बर.
आताचं मग कसं करतात, पोरं प्रोटीन घेऊन बॉडी बनवतात.
अच्छा.
पण ते कसं आहे, काही लिमिटमध्ये घेतलं तर ठीक आहे.
बर.
पण पोरं अति करायला गेले की माती होती मग.
त्रास होतो त्याचा.
त्रास होतो.
मग तुम्ही आमच्या हां.
तर मुलांनी शक्यतो त्या नादाला लागूच नाही मी तर म्हणतो.
अरे बापरे!
घेतलं तर लिमिटमध्ये आपलं.
मग ते शरीराला हानिकारक आहे म्हणायचं.
हां, जास्त प्रमाणात की बाबा तुम्ही लिमिटमध्ये घेतलं. आता उदाहरणार्थ एखाद्या डॉक्टरकडे गेलो आपण.
बरोबर.
डॉक्टरकडे का जातो आपण? की बरं होण्यासाठी जातो.
अगदी बरोबर.
पण डॉक्टर सांगतो ही गोळी सकाळी घे, ही संध्याकाळी घे, दुपारी घे असं सांगतो.
बरं. हो.
पण त्याच गोळ्या ज्या बरं होण्यासाठी डॉक्टरनी आपल्याला दिल्या असतात, पण त्या गोळ्या खाल्या आपण की बाबा जाऊन मरू नये, 3 टाईम नको, एका टाईमच खाऊ, तर 100% त्यांनी आपल्याला हानी होणारच.
हो. हो. हां.
तसंच प्रकार प्रोटीनचा आहे.
तसंच प्रकार. नाही, केमिकलच आहे थोडक्यात ते.
हां, तुम्ही जसं तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने घेतलं तर ठीक आहे.
बरं. तर एखादा आमच्या प्रेक्षकांना एखादा घरगुती डाएट किंवा घरगुती असा काही पदार्थ सांगाल का, की तुम्ही हा पदार्थ रोज सकाळी किंवा संध्याकाळी घ्या?
मी तर सांगाल की बाबा तुम्ही भिजवलेले कडधान्य खात जा, उकडलेली अंडी खात जा, हिरव्या पालेभाज्या खात जा, तरी चालेल.
बर. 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 आणि जे लोक शाकाहारी आहेत त्यांच्यासाठी ठीक आहे. मग मांसाहार, चिकन, मटन, मासे.
आहे ना, अंडी चिकन चालेल ना, अंडी चिकन मासे हे चालेल ना तुम्हाला.
पण जे शाकाहारी आहेत त्यांना चिकन, मटन, मासे चालत नाहीत.
हं, हं.
मग त्यांची बॉडी बनत नाही असं आम्ही ऐकलं, तर खरं आहे?
नाही, तसं काय नाही. शाकाहारी बॉडी बिल्डर पण आहे की ते अंडी चिकन नाही खात.
बर. बर.
हं.
मग ते विदाऊट मांसाहारी सुद्धा बॉडी तुम्ही बनवू शकता.
बंद करू शकता.
अच्छा. आपल्या जिम तर्फे असे कोण विद्यार्थी आहेत का ज्यांनी चांगले मेडल मिळवले किंवा पुण्यात नाही महाराष्ट्रात त्यांनी नाव आपले गाजवले जिमचं?
भरपूर भरपूर बोर आहे.
बर.
उदाहरणार्थ आमचा पहिला कुमार पवार, ठीक आहे, नंतर अमित पिसाळ, निलेश उबे, सुधीर हळदणकर यांनी भरपूर मेडल मिळवले.
बर. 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 बर.
म्हणजे जवळ पहिला असं एक जमाना असा झाला होता माझा की कॉम्पिटिशन असले की जवळ 100 पोरं असली ना, तर त्यात माझे कमीत कमी 20 ते 25 पोरं माझी असायची.
अरे बापरे!
हां, खेळ.
बर. मग एवढं तुम्ही करून ठेवलं होतं सगळं व्यवस्थित.
हां, हां, हां.
मग त्यांनी पुण्यात नाही महाराष्ट्रात नाव लौकिक केलं आपल्या जिमचं.
हो, पुणे जिल्ह्यात गेले, स्टेटला गेले, नॅशनलला गेले, त्यांनी मेडल मिळवले त्यांनी.
अरे वा. बर बर.
हां, हां.
मग ते आता ते विद्यार्थी काय करतात किंवा तुम्हाला येतात भेटतात का?
आता काय काय आता सगळे म्हणजे जवळजवळ ते जिमच्या क्षेत्रातच गेलेले.
अच्छा.
मग काय काहींनी आपली जिम टाकली, काय काय ते कोण ट्रेनिंग म्हणून काम करतोय असं.
बर. बर. पण येतात भेटतात का तुम्हाला?
हां, अधूनमधून त्यांचे फोन येतात, भेटतात.
अच्छा. सर, गेली 28 वर्ष तुम्ही या क्षेत्रात आहात, तर तुमच्या जिमच्या मार्फत काही सामाजिक उपक्रम किंवा सामाजिक कार्य काही राबवता का तुम्ही?
तसं मी कोजागिरीचा कार्यक्रम एक मोठा करतो जिममध्ये. हनुमान जयंती पण माझी मोठी असते आणि ज्यावेळेस पुण्यात वारकरी येतात तेव्हा जवळजवळ 100-150 लोकांसाठी मी जेवण देत असतो.
बर. बर बर. अरे वा.
ते पण जिमवरच करतो मी आणि जिममध्येच देतो त्यांना सगळं.
अच्छा. मग सगळी सोय तिथंच.
म्हणजे त्यांना बोलवून, हां, त्यांची अख्खी एक दिंडीच एक मी बोलवून घेतो.
अरे वा, छान.
हां.
म्हणजे तुम्ही व्यवसाय करत असताना सामाजिक सलोखा आणि सामाजिक सेवेचं भान ठेवलेलं आहे.
हं. करतो आणि कितीतरी असे गरजू लोकांना मी, गरजू विद्यार्थ्यांना मी मी स्वतः वैयक्तिक कितीतरी मदत केलेली आहे.
हो. अच्छा.
हं.
मग ते तुम्ही सांगत नाही फक्त.
हं.
जिममध्ये एखादं नवीन ऍडमिशन झालं, नवीन विद्यार्थी आला, कुणी आलं, त्याला काही माहिती नसतं त्याबद्दल, तर तुमच्याकडे काय ट्रेनर वगैरे काय आहे, कसं आहे?
ट्रेनर तर आहे आपल्याकडं.
बर.
मी स्वतःही वैयक्तिक लक्ष देत असतो.
बर.
एखाद्या नवीन पोराने ऍडमिशन घेतलं तर माझा पहिला त्याला प्रश्न असतो, तू जिम केली का?
बर. बर.
केली असेल तर किती महिने, किती वर्ष, मग त्या पद्धतीत त्याला सांग.
बर. अच्छा.
आता जर एखाद्याने कुणी केलीच नसेल जिम तर त्याला पहिली सुरुवात आम्ही वॉर्मअप पासून सुरुवात करतो.
अच्छा.
वॉर्मअप, जोर, बैठक हे पहिलं घेतो.
बर.
मग हळूहळू पुढचं मग त्यांना ट्रेनिंग देत असतो.
अच्छा.
हां.
तर तुमच्या जिममध्ये जी फी आहे ती कसं?
तरी आता सगळ्या आमच्या म्हणजे जेवढं आमच्या एरियामध्ये सगळ्यात कमी फी आपल्या जिमलाच आहे.
बर.
हां. आणि काय काय म्हणजे नाही का की बाबा खरोखर याची परिस्थिती गरीब आहे आणि ह्याला व्यायामाची आवड आहे, तर त्याला आम्ही सूट पण देतो.
बर. अच्छा.
असे कितीतरी पोरं आहे की मी त्यांच्याकडून फी घेतच नाही.
अरे वा, क्या बात है. बाकीच्या जिममध्ये असं होत नाही, ते त्यांनी पूर्ण कमर्शियल करून टाकले.
हां, बाकीच्या जिममध्ये कसं त्यांची तारीख झाली की ते 2 दिवस अगोदरच सांगतात, तुझा महिना भरलाय, फी भर.
हो.
पण आपल्या जिममध्ये तसं होत नाही.
अच्छा.
आता माझा एवढा एरिया आहे जिमचा की एका वेळेस नाही म्हणत तरी 70-80 पोरं तर आरामात व्यायाम करतील, एवढा मोठा एरिया आहे.
क्या अच्छा.
आणि मुलींचं वेगळं सेक्शन आहे, मुलांचं वेगळं सेक्शन, असं सेपरेट सेपरेट केलं आहे मी.
बर. बर बर.
असं आहे. मुलींना सुद्धा फी कमी आहे आपले तर.
अच्छा. बर बर. सर, एवढ्या वर्ष तुम्ही फेडरेशनवरती काम करताय, एवढ्या स्पर्धा भरवल्यात, स्पर्धा भरवत असताना तुम्ही जज पॅनलवरती असता, त्या ठिकाणी जज करताना तुम्हाला कधी कुठला दबाव, राजकीय म्हणा, काही आर्थिक दबाव असा आलाय का की बाबा ह्या कॅन्डिडेटला आम्हाला जिंकवायचं?
नाही, तसं तर काही दबाव बिबाव येत नाही तसं.
बर.
आणि समजा कोणी तसं केलं तरी शेवटी जे आम्हाला निर्णय द्यायचे ना ते आम्ही निर्णय देत असतो.
हां. अच्छा.
हां.
मग तसे दबावाला तुम्ही बळी पडत नाही.
मग हे असं तिथं आम्ही हे करत नाही की बाबा तो आपला पोरगा आहे मग त्याला वर घ्यावं, तो दुसऱ्याचा त्याला मागं टाकावं, असं कधीच होत नाही आमच्याकडून.
हां. हां. अच्छा. बर बर.
म्हणजे माझ्याकडून पण नाही आणि माझ्या सहकार्याकडून पण होत नाही तसं.
अच्छा.
हां.
आता ह्या 30 वर्ष, 28-30 वर्षाचा जो प्रवास आहे, हा तुम्ही प्रवास करत असताना अचानक तुम्ही हॉटेल व्यवसायाकडे, हॉटेल क्षेत्रामध्ये कसे काय आले?
कारण आता करोनापासून कसं आलं की जिमचं आणि चौका चौका जिम आहे आता, त्यामुळे पोरं पण सगळी डिवाइड झाली, त्यामुळे थोडंफार पोरं याने कमी पण होत झाले.
हो, बरोबर. बरोबर. अच्छा.
आणि लॉकडाऊनमध्ये तर बरंच काही नुकसान झालं.
बरोबर.
मग त्यामुळं थोडं, आणि आता घर चालवायचं म्हणलं पैशाची गरज आहे, त्यामुळं मग हॉटेल व्यवसायाकडे जरा सुरुवात केली मी.
अगदी खरं आहे. बर.
सुरुवातीला एक आपलं पहिलं एक छोटं टाकून बघितलं, एक बिर्याणी हाऊस टाकलं मी.
बर.
कोथरूड इथं टाकलं, सैराट नाव आहे त्या हॉटेलचं.
अच्छा.
तिथून सुरुवात केली. मग तिथं चांगला मला मग एक साथ चांगली मिळाली.
बर.
मग ते मनात आले की ठीक आहे, अजून एक 2-3 ठिकाणी टाकून बघू. तिथेही टाकलं, तिथेही मला साथ मिळाली.
अरे वा,
तर आता नाही म्हणलं तरी माझ्या एक 7 शाखा आहे बिर्याणी हाऊसच्या.
क्या बात है. तर मग हा जो व्यवसाय करताना सुरुवातीला तुम्हाला अडचण काय आली?
तशी अडचण काय आली नाही तशी. फक्त की सुरुवातीला मग कसं एक कामगार आहे कुठून आणायचे, सगळा खेळ सगळा हा कामगारवरच असतो.
हो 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 अगदी बरोबर.
पण तरी एक साथ एकाची आम्हाला साथ चांगली मिळाली. ती पण म्हणजे माझ्या मेवण्याची.
बर, ते या क्षेत्रात होते का?
हां, नाही होते नव्हते, पण त्यांनी मला खूप साथ दिली. हां. मग जागा बघायला जायचं म्हटलं तरी ते माझ्याबरोबर असतात.
बर बर
पहिली गोष्ट माझ्या अगोदर ते जागा पाहून येतात आणि मग मला तेच सांगतात की करू आपण इथं सुरू.
ओके, मग तुम्हाला साथ चांगली मिळाली म्हणायचं.
हां.
हा.
कर्वेनगरमध्ये जवळजवळ नाही म्हटलं तरी बिर्याणी शॉप एक 15 तरी असतील. पण सगळ्यांपेक्षा आपलं बिर्याणी शॉप चांगलं चालतं. गर्दी असती. बिर्याणी संपली आणि परत लावली तरी लोक वेटिंगला थांबतात. अर्धा अर्धा पाऊण तास आपल्याकडे थांबतात.
क्या बात.
कारण आपण तशी क्वालिटी मेंटेन ठेवलेली आहे.
अच्छा. हा, खाण्याच्या क्षेत्रामध्ये क्वालिटी सर्वात, चवच सर्वात महत्वाची असते.
हां. आणि कसं आपण खास स्वतःहून वैयक्तिक त्यात लक्ष देत असतो.
हा, ते महत्वाचं सर्वात.
हां. आणि सगळे आपण पहिली गोष्ट मी घरगुती मसाले वापरतो. हां, असं बाहेरून आणले आणि टाकले असं नाही.
बर बर बर. सर, तुम्ही म्हटले तुमच्या 7 शाखा झाल्या, तर आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुमच्या 7 शाखा कुठं कुठं आहेत?
हं. सुरुवात माझी कोथरूडपासून झाली. नंतर मग शिवण्यामध्ये झाली. शिवण्यानंतर मग आपली कर्वेनगरला झालेली आहे. कर्वेनगरहून परत कर्वेनगरमध्ये DP रोडला झालेली आहे. आकुर्डीला झालेली आहे.
अरे वा.
वाकडला झालेली आहे. त्या एवढ्याशा चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही शाखेत गेलं तरी बिर्याणीची टेस्ट आपली सेमच लागणार.
हा, ते महत्वाचं.
हां.
मग कुठल्याही शाखेत सगळीकडनं मसाला एकाच ठिकाणी जातो.
एक हां.
हा. नाही, बऱ्याचदा असं होतं की शाखा ओपन केल्या की चव बिघडते. मग तुम्ही हा फार महत्वाचा मुद्दा सांगितला की तुमच्या सगळ्या शाखांमध्ये एकसारखी चव मिळणार.
हां. गेलं तर एकसारखीच चव, एकसारखीच टेस्ट सगळीकडं.
सर, आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुम्हाला ह्या धकाधकीच्या जीवनातून काय छंद किंवा काही आवड आहे का?
मला फिरायची खूप आवड आहे. ठीक आहे. आणि त्यात थोडंफार म्हणजे वाचण्याचा आवड आहे. तर मृत्युंजय हे मी पुस्तक वाचून काढले.
बर, मग फिरण्याचं म्हणजे तुम्ही आउट ऑफ इंडिया पण गेलेत का?
हो, बाहेर बाहेर जातो मी. घरच्यांना बळच सांगत असतो, चला इकडे अक्कलकोटला जाऊ, असं शिर्डीला जाऊ. बळच काढतो फिरायला, फिरून आणतो मी त्यांना असं.
बर, देशाच्या बाहेर कधी गेलेत का?
नाही, अजून देशाच्या बाहेर नाही गेलो.
बर बर, देशात फिर.
हां, पण लवकर जाईल.
बर, नक्की नक्की, आमच्या शुभेच्छा पण तुम्हाला.
हं. <chuckles>
सर, आमच्या प्रेक्षकांना सांगा की तुम्हाला एखादा खाद्यपदार्थ कुठला आवडतो की जो तुम्ही त्यांना सजेस्ट कराल?
तसं मला बाहेर खायला आवडतंच. उदाहरणार्थ आता मी नगर साईडला चाललो, तर त्या नगरला एक नगर रोडलाच एक नवनाथ भेळ म्हणून आहे.
हं. बर.
तिथली भेळ मी खातो म्हणजे खातोच जाताना.
बर.
आणि दुसरं इकडे पानशेत रोडला पण एक कोमल हॉटेल म्हणून आहे.
पुण्यात.
हां, तिथं मग एक सिस्टीम चांगली आहे, की आपण चिकन द्यायचं आणि आपल्याला पाहिजे तसं ते बनवून देतात.
अरे वाह!
हां, म्हणजे तुम्हाला रस्सा पाहिजे, सुकं पाहिजे ते देतात. तिथं पण एकदम टेस्ट चांगली. तर त्या साईडला गेलो तर ते मी तसंच करतो. चिकन घेऊन जातो, चिकन तिथं बनवायला देतो आणि खातो.
बर.
मग पुढे आपला काय कार्यक्रम असेल तर करून घेतो येतो.
अच्छा.
हां.
सर, जसं काय तुम्ही म्हटले की तुमचे 7 शाखा आहेत बिर्याणी हाऊसच्या, तर या 7 शाखा तुम्ही मेंटेन कशा करता आणि मॅनेजमेंट याचं सगळ्याचं कसं करता?
हां. काय असेल मसाले-बिसाले सगळे मी ते एकत्र म्हणजे एका ठिकाणी असतात.
बर.
नंतर ते मग हळूहळू प्रत्येक शाखेत आम्ही पोस्त करतो.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक शाखेवर आपला घरचा माणूस आहे.
अच्छा.
हां, म्हणजे माझी पोरं झाली, भावाची पोरं झाली, भाऊ झाले, माझा स्वतःचा मुलगा.
हो. बर.
हां, त्यामुळं सगळीकडं एकसारखी, त्यामुळं टेस्ट एकसारखी आहे सगळीकडं.
अच्छा. घरचा माणूस असल्यामुळे.
ते घरचा माणूस आणि सगळं वैयक्तिक लक्ष देतात ते.
हां, त्यामुळं. सर, गेली 5 वर्ष तुम्ही या क्षेत्रात आहात, बिर्याणी हॉटेल लाईनमध्ये. तर तुम्हाला असा काही विचित्र एखादा अनुभव आलाय का, की जो तुम्ही प्रेक्षकांसोबत शेअर करा?
तसा एक अनुभव आलाय मला.
बर.
एक लेडीज आली, ती बिर्याणी घेऊन आली.
बर. हां.
म्हणली, "ही कसली बिर्याणी दिली आम्हाला?
बर.
आंबलेली बिर्याणी दिली तुम्ही."
बर.
मग तिला म्हणलं बघू. तेव्हा आणि कसं असतं आमची प्रत्येक पॅकेटवर आमचा स्टॅम्प असतो.
हो. अच्छा.
तर तिला म्हणलं, तिला दाखवलं की हे आमचे स्टॅम्प असतात प्रत्येक बिर्याणीवर, ह्याच्यावर स्टॅम्प नाही तर ही आमची बिर्याणी नाही.
हां.
हां, मग तिने अक्षरशः ती तिच्या बहिणीला फोन केला तिने. मग तेव्हा तिने बहिणीने सांगितले की अगं तिथं नाही, दुसरीकडून मी घेतली होती.
हां.
हां, पण ती पहिली उडी भांडली माझ्या संग.
अरे बाप!
हां, की असं कसं करता तुम्ही, काय आमलेली बिर्याणी देता का, हे देता का, ते देता का, खूप भांडली माझ्या संग. मग जेव्हा तिच्या बहिणीने तिच्या बहिणीला फोन केला तेव्हा त्या बहिणीने सांगितलं की अगं तिथून नव्हती मी घेतली, दुसरीकडून घेतली होती. मग तेव्हा ती घे.
अच्छा.
आता मी पहिला माझा वाईट सांगितला अनुभव. आता एक चांगला अनुभव म्हणजे असा की प्रत्येक कस्टमर जेव्हा जेवण करून गेले की ते मला आवर्जून सांगतात की एकदम छान मस्त होते.
बर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कस्टमर माझ्याकडे रिपीट रिपीट येतं.
अच्छा.
हां, आणि असे कितीतरी कस्टमर आहे की ते आले की न सांगता ताट त्यांच्यापाशी जात असतं, कारण ते तर मला माहीत झालंय की हा हेच खातो तेच खातो.
हां. बरोबर. अरे वाह! क्या बात है.
हां, आणि मी बाहेरच्या पण ऑर्डर घेतो, तुमचं लग्न असून द्या, बड्डे असून द्या, आणि ऑर्डर येतात मला भरपूर, बाहेरचे पण ऑर्डर येतात.
बर. बर. अच्छा, अच्छा.
हां,
आजच्या आपल्या एपिसोडचे स्पॉन्सर त्रिमूर्ती जिम कर्वेनगर आणि त्रिमूर्ती बिर्याणी कर्वेनगर. सर, आपण आपल्या बिझी शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आल्याबद्दल आमच्या टीमतर्फे तुमचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
तुम्ही मला इथे येऊन बोलण्याची संधी दिली, त्यामुळे तुमच्या टीमचे धन्यवाद.